नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.
झालाय आता मेकअप, चला.
तर आज आमच्या भाच्याचं मांडव डहाळ्याचं जेवण आहे आणि बांगड्या भरण्याचा पण कार्यक्रम आहे.
नवरदेवाची कलवरी
तर आम्ही चाललो आहोत तिकडे आता.
ही नवरदेवाची मामी आहे, लग्नासाठी आलेली तळेगाव दाभाडेवरून आहे ना. बघ आता ही बारकाली पोरं बाई येतात, ताई येतात. आणि ही दोन पोरं आलेली आहेत नवरदेवाच्या इकडून गाडी घेऊन आली आम्हाला. एवढी एवढुली पोरं.
तर इथे ना देव बनवून आणलेले आहेत. मग ते देवांची ना आल्यावरती जे देव घेऊन येतात ना त्यांची पूजा करायची असते. मग इथं त्या जो आमचा भूषण आहे ना त्यांनी देव आणलेले आहेत, तर त्याचा आता पाय वगैरे धुवायचे, मग ते देव घरात घ्यायचे. तर ही नवरदेवाची आई आहे,
इकडची लोक नाही दिसत, इकडची लोक नाही दिसत.
नवरदेवाचा भाऊ पण आहे तिथे. तर त्यांचा चाललेला आहे आता देवाला घरात घ्यायचे, त्यामुळे त्यांचा पाय वगैरे धुण्याचा कार्यक्रम चालू आहे.
चाललंय, चलू दे ना. देव आणलेले आहेत आता, देवांना आतमध्ये घ्यायचे. हे काय दिसताय ना काका तुम्ही पण. पाचशे एक ठेवा ना, सांगितलंय तर ठेवायला पाहिजे. बघा मग इकडं आता भरले का बांगड्या?
बांगड्या भरल्या, न नथ आण नथ आणली सुनेला.
दाखवा किती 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 भरले दाखवा. पहिल्या बांगड्या किती किती भरले?
ए मला सोडवायला आता कोणाला तरी.
अहो अशा दाखवा ना बांगड्या.
सोळा डझन
अयो किती, एक एक का दोन दोन?
एक एक डझन, एक एक डझन भरल्या.
एक एक डझन. आणि ह्या वर महिनी
तू सगळ्यांचा घे फोटो काढून.
आता तुम्ही भरल्या का बांगड्या? होय आत्या.
हा का? चल.
गुड्डा केवढी साडी घेतली? तर गुड्डानी हजार रुपयाची साडी घेतलेली. मनीषा दाखव ग. गुड्डा कलवरी आहे बर का.
तेराशेची होती, हजारालाच घेतली.
मग तू कलवरी नाही होय, नवरदेवाची मावस बहीण आहे.
कोणत्या दुकानात घेतली विचार ना मग.
कोणत्या दुकानात घेतली ग सांग ना? शिरूरला घेतली का? मग
मलठणला घेतली.
मलठणला घेतली.
याला विचारायचं का सांगते.
हा ब्लाऊज आहे. किती छान शिवलाय ना.
गोट नेकचा ब्लाऊज शिवलाय ना,
हम्म.
कोणत्या टेलरने शिवलाय ते पण सांग, म्हणजे टेलर.
गोट नेकचा ब्लाऊज शिवलाय. तसं नाही, दाखव ना साडी दाखव. मस्त आहे ग नेटची साडी, छान आहे ग, आवडली, भारी दिसेल. जरा थोडी अंगावर टाकून दाखव बरं.
हो गप्पा, तुम्ही काही नका सांगू मला. तिथं कुठं काय व्हिडिओ टाकला?
तशी नाही, तशी नाही मनीषा, अशी.
उलटी झाली.
हा, छान वाटते है ना.
मस्त वाटत.
रात्रीचं लग्न आहे, रात्रीच्या लग्नात तर लय भारी वाटणार. संध्याकाळची घाल.
तुम्ही घालून द्या आम्हाला.
हजारला छान भेटली.
आता तू चांगली साडी घालते, तुला सगळं येतंय.
पार्लरवाली आहे.
हा,
आम्ही तर म्हणलं हाय गुड्डा आमचं पार्लर करायला.
आणि वरमाईच्या साड्या दाखव की मनीषा.
दाखव ग. माझ्या साडीची बरी वाटली. मी तर चाललो नाही.
ही वरमाईच्या मुलीने साडी आणलेली वरमाईला है ना, कोमलने आणलेली.
कोमलनी.
पण आता <laughs> वरमाई म्हणजे नवरदेवाच्या आईला आणलेली आहे, नवरदेवाच्या बहिणीने.
आणि ही
ही घेतलेली आमच्या मुंबईच्या जाऊबाईंनी घेतलेली आहे वरमाईला. आहेर है ना, उभा पोशाख. आणि हा आमच्याकडून पोशाख आहे की नाही, एकच नंबर ना.
एकच नंबर.
त्यांना पण दाखव.
ब्लाऊज तर लय भारी शिवल्यात.
हा, ब्लाऊज लय भारी भारी शिवले.
दाखव ना डिझाईन पण ब्लाऊजची मग.
ब्लाऊज दाखव का इकडं.
ब्लाऊजच्या बी डिझाईन दाखवायची.
मग पॅटर्न कुणाला आवडलं
नाही, छान शिवलेत ब्लाऊज माहिती का.
हे पहा.
तर शिवू शकतात ना.
हा,
काळा येत्यात.
नाही घेतलं घेतलं वर, एकच नंबर ब्लाऊज शिवले आहे की नाही.
मनीषा मामीला ठेवायला पाहिजे असं दाखवायला.
आता आम्हाला साड्यांचा बिझनेसच करायचा आहे.
असे ब्लाऊज आम्ही पण नाही शिवले, असे वरमाईचे ब्लाऊज शिवलेले. एकच नंबर,
आपण एकदम साधे सिंपल शिवले.
एकच नंबर शिवले. काय झालं? संघ चालू आहे आम्ही.